दुर्गा देवीला कौल लावला की नाही कारण गुहार गुहागर मध्ये यावेळी गेम बदलायचं आहे ना आपल्याला पक्का नव्या भिडूच नवं राज्य आणायचंय ना आणि मी हे म्हणत नाही माझं म्हणणं नाही इथल्या मतदारांचं म्हणणं आहे या लोकांनी ठरवलंय परिवर्तन घडवायचंय चांगला उमेदवार निवडून द्यायच आहे आणि आपले उमेदवार राजेश बेंडल यांच्या प्रचार सभेला उपस्थित आपले पालकमंत्री उदय सामंतजी आपले माजी आमदार डॉक्टर विनय नातूजी रवींद्र फाटक सदानंद चव्हाण शशिकांत चव्हाण विश्वनाथ पाटील आपले कुणबी सेनेचे बळीराज सेनेचे अध्यक्ष अशोक वालमजी राष्ट्रवादीचे सुरेश सावंत आर पी आयचे संदीप करम खोखरे महाराज प्रकाश बांगरट सर्व मान्यवर ज्यांची नावं घेतली नाही ते सर्वजण सगळे भरपूर लोक आहेत आणि मा व्यास मान्यवर व्यासपीठ आणि मोठ्या संख्येने उपस्थित माझ्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने आहेत त्या लाडक्या बहिणींचं मी स्वागत करतो लाडके भाऊ आहे त्यांचंही स्वागत करतो आणि आज लोकनेते श्यामराव पीजे जे स्मृतिदिन आहे त्यांनाही मी वंदन करतो खरं म्हणजे आता इथल्या मतदारांनी भाकरी फिरवायची वेळ आलेली आहे आणि ते ठरवलंय आणि भाकरी ऑलरेडी करपलेली आहे करपले ना आणि करप झाले करप करप करप्ट भगवान परशुरामाच्या पौराणिक भूमीवर आज मी महायुतीचे उमेदवार राजेश बेंडल यांच्या प्रचार सभेला आलेला आहे आता हे साधा माणूस आहे साधा कार्यकर्ता आहे काय नाही मी पहिला बघितलं तेव्हा बघितलं अरे काय एकदम साधा सुधा सज्जन माणूस आहे आता सज्जन माणूस दिलाय दुर्जनाच्या माती हाणू काठी आणि सज्जनाच्या हाती देवो धनुष्य बाण भगव्या झेंड्याची काठी आणि म्हणून राजेश बेंडल हे निवडून जाणार असं कौल वाडेश्वर आणि दुर्गा दिलेला आहे आणि एकदा कौल दिला की आपल्याला माहिती आहे कोकणामध्ये आपलं राजेश बेंडल यांचा बेडा पार आणि समोरच्याचं बंडल बांधून पार्सल घरी पाठवून द्या आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे काम करणारा आमदार या भागात पाहिजे या ठिकाणी विकास करणारा आमदार पाहिजे कारण सरकार महायुतीचं आहे सरकार महायुतीचं सरकार आहे पुढेही महायुतीचं सरकार शंभर टक्के येणार आहे ही काळ्या दगडावरची भगवी आहे आणि <प्लिण> म्हणून मग तुम्हाला काम करणारा आमदार पाहिजे की मिमिक्री करणारा ऍक्टर पाहिजे चांगला कॅरेक्टरवाला आमदार पाहिजे चांगला कॅरेक्टरवाला आमदार कोण ह्या बाजूला उभा आहे आणि म्हणून याला आशीर्वाद देणार तुम्ही सगळे माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ मला हात वर करून सांगा राजेश मेंडलच्या मागे आता एवढ्या लोकांनी तीन चार तीन चार मत गोळा केली तरी सुद्धा समोरच्याचा कार्यक्रम करेक्ट होऊन जाईल आणि म्हणून रत्नागिरीमध्ये या कोकणामध्ये एक चांगलं काम करणारा माणूस पाहिजे खऱ्या अर्थाने लोकांना न्याय देणारा माणूस पाहिजे खरं म्हणजे आडी नसव नासवणारा आंबा नको आता त्याला फेकून द्या कोई पण नको साल पण नको नाही तर सालीवरून पाय घसरून पडा आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो लोकांना त्रास देण्यामध्ये ज्यांची आमदारकी संपली कोकण हा शिवसेनेचा बाले किल्ला आहे बाळासाहेब आणि कोकणाचं नातं आपल्याला माहित आहे कोकण हे शिवसेनेचं हृदय आहे शिवसेनेचा श्वास आहे शिवसेनेचा अभिमान आहे मान सन्मान आहे आणि शिवसेना भाजपा अजितदादा राष्ट्रवादी आर पी आय आणि बळीराजा सेना या महायुतीचे उमेदवार म्हणून राजेश बेंडल तुम्हाला दिलेले आहेत एक अतिशय चांगला काम करणारा आणि लोकांना न्याय देणारा आमदार तुम्हाला आम्ही दिला आहे कोकणानं जे शिवसेनेला दिलं त्याला तोड नाही बाळासाहेबांनी कोकणावर प्रेम केलं त्यामुळे कोकण आणि शिवसेना हे समीकरण गेले अनेक वर्षाचं आहे आपण पाहतोय म्हणून कोकणामध्ये एकही खासदार कोबाटत आला का आला खासदार कोकणात एकही खासदार उबाटाचा आला नाही त्याबद्दल तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो <प्राँगा> कारण ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले वैचारिक भूमिका सोडली ज्या बाळासाहेबांनी काँग्रेसला म्हटलं माझी काँग्रेस होऊ देणार नाही तर माझं दुकान बंद करेन त्या काँग्रेसच्या मांडीला भांडी लावून सरकारमध्ये गेले स्वतःच्या मोहापाई खुर्ची मुख्यमंत्री झाले काय मिळवलं काय मिळवलं आणि या एकनाथ शिंदेने जे शिवसेना तो धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधला त्या एकनाथ शिंदेने तो सोडवला शिवसेना वाचवली धनुष्यबान वाचवला या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आणलं नातू साहेब इथं आहे युती झाली शिवसेना भाजप युती लोकांनी मतं दिली शिवसेना भाजप युतीला एकीकडे एक बाळासाहेबांचा फोटो दुसरीकडे प्रधानमंत्र्यांचा फोटो लावून मतं घेतली सरकार कुणाबरोबर यायला पाहिजे होतं सरकार कुणाचं बनवायला पाहिजे होतं शिवसेना भाजप युतीचं दुर्दैवाने असंगाशी संघ केला अनैसर्गिक आघाडी केली आणि ज्यांना बाळासाहेबांना शिव्या घातल्या जे बाळासाहेबांच्या विरुद्ध अपशब्द काढले त्यांच्याबरोबर तुम्ही जाऊन बसलात हे दुर्दैव आहे ही हे काय आणि म्हणून माझ्या सर सर्व सामान्य कार्यकर्त्याने मलाही तुम्ही लाईटली घेतलं हलक्यात मला घेतलं पण मी तुमचा टांगा पलटी करून टाकला सरकार बदलून टाकलं लोकांच्या मनातलं सरकार आणलं लोकांच्या माझ्या माय भगिनींच्या मनातलं सरकार आणलं आणि म्हणून मला अभिमान आहे पन्नास आमदार तेरा खासदार या सर्वसामान्य एकनाथ शिंदेवर विश्वास ठेवतात एक, एक नगरसेवक ग्रामपंचायत सदस्य इकडून तिकडे जाताना विचार करतो पण कुणीही विचार केला नाही मी मंत्री होतो माझ्यावर सात आठ मंत्री होते सत्तेतून आम्ही बाहेर पडलो लोक सत्तेच्या बाजूने जातात सत्तेच्या विरुद्ध आम्ही गेलो कारण आमची लढाई विचारांची होती आमची लढाई वैचारिक होती आमची लढाई बाळासाहेबांचे विचार ज्यांनी खतम केले त्यांच्या विरुद्ध होती आणि म्हणून आम्ही दाडशी पाऊल उचललं आणि सरकार बनवलं लोकांच्या लौ। मनातलं अरे आम्हाला पहिल्या दिवसापासून तुम्ही गद्दार म्हणता आम्हाला पहिल्या दिवसापासून म्हणता सरकार पडणार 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 पण तुमच्या आशीर्वादाने सरकार मजबूत होत गेलं सरकार तगडं झालं सरकार योजना करू लागलं आणि मला अभिमान आहे त्यांच्याकडे ज्योतिषी कच्चा होता रोज म्हणायचे पण रोज म्हणता म्हणता पूर्ण कालावधी संपला आणि कालावधी संपला आणि नुसता संपला नाही तुम्ही अडीच वर्ष या राज्याची वाट लावली या राज्याचं वाटोळ केलं या राज्याला अधोगतीकडे नेले सगळे प्रकल्प बंद पाडले तुम्ही मेट्रो बंद पाडली समृद्धी बंद पाडला जलयुक्त शिवार योजना बंद पाडली कोकणातले अनेक प्रकल्प बंद पाडले आता म्हणतात आमची सत्ता आल्यावर आम्ही हे बंद करू आम्ही ते बंद करू अरे चालू तर काय करणार ते तर सांगा सरकारचं काम काय असतं योजना चालू करणं प्र, विकास करणं प्रकल्प पुढं नेणं आमचं सरकार आपलं सरकार आलं सर्वसामान्यांचं सगळे स्पीड ब्रेकर आम्ही काढून टाकले सगळे खोडे घातलेले आम्ही काढून टाकले आणि योजनांना चालना दिली प्रकल्पांना चालना दिली मुंबईत कधी आलात बघा कोस्टल रोड बघा अटल सेतू बघा मेट्रो बघा कारशेड बघा जलयुक्त शिवार योजना बघा समृद्धी महामार्ग बघा तुम्हाला आनंद वाटेल की सरकार काम करणार सरकार आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना उद्योग मंत्री इकडे आहेत उद्योग पळवला उद्योग पळवला उद्योग पळवला किती लाख कोटीचे उद्योग आणले हो उदय सामंत पाच लाख कोटीचे उद्योग या महाराष्ट्रामध्ये आणण्याचं काम आपल्या सरकारने केलंय आपलं सरकार नव्हतं महाविकास आघाडी सरकार होतं त्या आपला तिसऱ्या नंबरवर होतो गुजरात कर्नाटक पहिल्या नंबरला होत देवेंद्रजी आणि आम्ही शपथ घेतली पहिल्या सहा महिन्यात पुन्हा महाराष्ट्र नंबर एक ला आणला महाराष्ट्रात उद्योग येऊ लागले इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालं आता उद्योगाचं फेवरेट डेस्टिनेशन झालंय उद्योग येऊ लागले कोका कोला कंपनी येत नव्हती त्याला बोलवलं जात होत इकडे या बेटा इकडे या भेटा कशाला पैसे मागवला अरे मला काय मिळालं यापेक्षा माझ्या या कोकणातल्या लोकांना काय मिळणार हे बघणार राज्यकर्ते पाहिजे कोका कोला आपण चालू केली रामदास कदम आणि योगेश कदम उदय सामान पुढाकार घेतला आणि कोका कोला सुरू केली कोकाकोला कंपनी मला म्हणतो असा मुख्यमंत्री मिळाला तर मी यापेक्षा दहा पट आम्ही इन्व्हेस्टमेंट करायला तयार आहे दहा पट गुंतवणूक करायला तयार आहे कारण मी सांगितलं कुणालाही काही कुठेही द्यायचे पैशाची गरज नाही तुला जेवढं इन्व्हेस्टमेंट करायचं आहे तुझ्या धंद्यामध्ये कर आ तुम्हाला मी सांगतो एकूण परदेशी गुंतवणुकीच्या बावन्न टक्के गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रामध्ये झाली एकट्या महाराष्ट्रात जीडीपी मध्ये आपण नंबर वन आहोत स्टार्टअप मध्ये नंबर आहोत आपण उद्योगात नंबर वन आहोत आपण पायाभूत सुविधा मध्ये नंबर वन आहोत हे कसं झालं माझं काय माझं काय माझं काय बघत बसला असतो ते उद्योग आले नसते आणि म्हणून जे उद्योग गेले ते त्यांच्यामुळे गेले त्यांना त्यांना सहकार्य मिळालं नाही आणि आपल्यावर खापर फोडण्याचं काम करतायत माझं चॅलेंज आहे तुमच्या अडीच वर्षात तुम्ही काय केलंय ते दाखवा तुम्ही किती उद्योग आणले ते दाखवा आणि हा एकनाथ शिंदे दोन सवा दोन वर्षात किती उद्योग आणले आणि किती सुरू झाले याचा हिशोब द्यायला तयार आहे हिशोब द्यायला तयार आहे होऊन जाऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी कळू द्या जनतेला सत्य काय मी म्हणून माझ्या लाडक्या बहिणींच्या योजना आम्ही चालू केल्या का चालू करायची नाही लगेच पोटदुखी सुरू झाली म्हणाली खोटी योजना आहे फसवी योजना आहे पैसे येणार नाही फक्त निवडणुकाची घोषणा जसे दोन हप्ते तुमच्या खात्यात आम्ही पहिले टाकले लगेच विरोधक म्हणू लागले लवकर लवकर काढा लवकर लवकर काढा सरकार काढून गेल अरे काय म्हणा की रडाव अरे सरकार देणार आहे हे घेणार नाही हे देना बँक लेना बँक नाही ऑक्टोबर मध्ये आम्हाला माहित होत आचारसंहिताचा भाऊ करून या ठिकाणी हे तुमचे सावत्र भाऊ दुष्ट कपती भाऊ हे काळ मांजर आडव घालते आम आम्ही ठरवलं नोव्हेंबर मधले पैसे आम्ही ऑक्टोबर मध्ये देऊन टाकले दोन्ही हप्त्याचे आणि पाच हप्ते आम्ही तुमच्या खात्यात दिले पाच हप्ते आता तुम्हाला आम्ही सांगतो वीस तारखेला मतदान झाल्यावर डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यात तात्काळ जमा झाल्याशिवाय राहणार नाही हा शब्द देतो आणि हे हप्ते घेणार सरकार नाही हप्ते घेऊन जेलमध्ये जाणार सरकार नाही हे हप्ते माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे भरणार हा फरक आहे उद्योग गेले उद्योग गेले उद्योग गेले पळून यामुळे सगळ्याला विरोध पहिला बारशुरी पाहिजे झाला कोणी परवानगी दिली उभा त्यांचा त्यांचं पत्र आहे केंद्र सरकारला लिहिलेलं आणि स्थानिकांना रिफायनरी नको असेल तर आमचं सरकार कुठलीही जबरदस्ती करणार नाही आम्ही विकासाचे मारेकरी नाही आम्ही सर्वसामान्य लोकांवर जोर जबरदस्ती करणारे नाही समृद्धी महामार्ग आम्ही केला समृद्धी महामार्ग आम्ही केला त्यावेळेस काही लोकांनी विरोध केला आम्ही थांबलो त्यांना म्हणालो तुमच्या मर्जीशिवाय शिवाय आम्ही पुढे जाणार नाही आणि आज तुम्हाला मी सांगतो समृद्धी महामार्ग पंधरा तास अठरा तास वीस तास लागत होते सहा तासात नागपूर मधला माणूस मुंबईत पोचतोय हो हा फरक आहे हा फरक आहे आता आम्हाला तुम्हाला मुंबई सिंधुदुर्ग ऍक्सेस कंट्रोल रस्ता करायचा आहे सुपरफास्ट आणि कोणा कोकणाचा विकास करायचा आहे आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो माझ्या लाडक्या बहिणीने एवढंच सांगतो आता काय म्हणायला लागले म्हणाले ज्यांनी ज्यांनी ही योजना केली त्या योजना करणाऱ्यांना त्याची चौकशी करणार आणि दहा दिवस थांबा एकनाथ शिंदेला जेलमध्ये टाकणार अरे तुमच्या पोकळ घोषणाला मी घाबरत नाही पोकळ धमक्यांना अरे एकनाथ शिंदे संघर्षातून आलाय आंदोलनातून आलाय जेल भगूळ आलाय कोणाला जेलची धमकी देता आणि माझ्या बहिणींनी तुमचा सत्तेचा मार्ग बंद केलेला आहे सत्तेत येण्याचा विचार सोडून टाका मुंगेरी की हसेन सपने काढून टाका डोक्यातून आणि जर माझ्या लाडक्या बहिणींच्या योजनांसाठी लाडक्या भावांच्या योजना प्रशिक्षण भत्तेची योजना शेतकऱ्यांची योजना मुलींच्या शिक्षणाची योजना यासाठी मी दोषी असेन तर हा एकनाथ शिंदे एकदा नाही शंभरदा जेलमध्ये जायला तयार आहे माझ्या लाडक्या बहिणी लाडक्या भावा जनतेसाठी आम्ही कोल्हापूरला महायुतीचा हा वचननामा जाहीर केला दहा सुत्री हे तो टेलर आहे पिक्चर अभी बाकी है याच्यामध्ये आपला पहिले योजना आहे माझ्या लाडक्या बहिणीना पंधराशे वरून एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय आम्ही घेतला कारण मी म्हणालो होतो माझ्या लाडक्या बहिणींना फक्त दीड हजारावर आम्ही ठेवणार नाही आम्ही वाढवणार जशी तुम्ही ताकद द्याल आशीर्वाद द्याल ही ताकद वाढत जाईल कारण आम्हाला आमच्या लाडक्या बहिणींना लखपती झालेलं बघायचं आहे लखपती झालेलं दुसरी योजना शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्याचा निर्णय आम्ही घेतला बारा हजार रुपये मोदी साहेब सहा हजार आपण सहा हजार बारा देत होतो त्याच्यात आता पंधरा हजार रुपये करण्याचा निर्णय आपण घेतला या राज्यामध्ये कोणी उपाशी झोपणार नाही रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आपण घेतलाय सर्वसामान्य माणसासाठी आणि वृद्ध ज्येष्ठ लोक आहेत त्यांची पेन्शन योजना पंधराशे वरून एकवीसशे करण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे वयोश्री योजना तीन हजार डीबीटी खात्यामध्ये डायरेक्ट जमा करण्याचा निर्णय आम्ही आहे जीवनावश्यक वस्तूंचा भाव तस बाळासाहेबांनी एकोणीसशे पंच्याण्णव ला स्थिर ठेवले होते तसेच या पाच वर्षात स्थिर ठेवण्याचा निर्णय आपल्या महायुती सरकारने घेतला पंचवीस लाख रोजगार उद्योग मंत्रीकडे आहेत पंचवीस लाख रोजगार निर्णय देण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि दहा लाख मुलांना प्रशिक्षण भत्ता दहा हजार देण्याचाही निर्णय